कराडच्या कृष्णकमल ज्वेलर्समध्ये सोने खरेदी करूया आणि चक्क कारमधून फिरूया. कृष्णकमल ज्वेलर्सच्या कौन बनेगा लखपती लकी ड्रॉ योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. कृष्णकमल ज्वेलर्स कराड यांच्या वतीने आठ दिवसापूर्वी सुरू करण्यात आलेल्या कौन बनेगा लखपती लकी ड्रॉ योजनेला सातारा व सांगली जिल्ह्यातील ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभला आहे. या योजनेत सहभागी होऊन ग्राहकांनी दोनशे पन्नासहून अधिक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी साधावी, असे आवाहन कृष्णकमल ज्वेलर्सचे संचालक बाबुराव पवार यांनी केले आहे. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन आजच सोने, चांदी, डायमंडची खरेदी करा आणि व्हा लखपती. लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरीत जिंका एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरीत जिंका एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची शंभर बक्षिसे. तर सी कॅटेगरीत जिंका महिलांसाठी दुचाकी, टी व्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे देण्यात येणार आहेत. कराड येथील शनिवार पेठ मेन रोड गणपती मंदिराजवळील कृष्णकमल ज्वेलर्सच्या शोरूमला भेट देऊन या योजनेचा बहुसंख्य लोकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन बाबुराव पवार यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
कृष्णकमल ज्वेलर्सच्या माध्यमातून एक कौन बनेगा लखपती ही अतिशय चांगली आणि अं, ग्राहकांना खुश करणारी अशी लकी ड्रॉ योजना आम्ही आणलेली आहे, सुरू करीत आहोत. अं, कृष्णकमल ज्वेलर्सची स्थापना जवळजवळ चोवीस वर्ष, तेवीस चोवीस वर्ष झाली आणि आम्ही स्थापनेपासून दोन हजार एक दोनपासून जेवढे आम्ही ग्राहक जोडले कराड तालुक्यामध्ये, अगदी काही सातारा जिल्हा, सांगली जिल्ह्यामधले सुद्धा ग्राहक आहेत, ते प्रचंड विश्वासार्हता निर्माण करून एक अ, तालुक्याच्या ठिकाणी आपण अ, ज्यावेळेस ओपनिंग केली त्यावेळेस सर्व कराडातले सुद्धा व्यापारी म्हणत होते, कराडसारख्या सिटीत एवढं मोठं दुकान, ज्या त्यावेळेस जे आम्ही हजार स्क्वेअर फूटचं दुकान केलं होतं दोन हजार एक दोन, त्यावेळी कराडमध्ये छोट्या छोट्या पेढ्या, बैठ्या पेढ्या असायच्या की मालक बसायचा आणि पुढे एक दोन कस्टमर बसायचे अशा टाईपचं. तर त्यावेळी काही लोक, जाणकार लोक म्हणजे एवढी मोठी ज्वेलर्स, एसी शोरूम हे कराडमध्ये गरज नव्हती, छोटं जरी काउंटर केलं असतं चाललं असतं. परंतु एक अं, पुढची काही वर्षाची अं, कल्पना असे समजून मी म्हणलं नाही, कराडसारख्या शहरात हे आपल्याला मोठं दालन केल्याशिवाय, कस्टमर चांगले आहेत पण मोठ्या दालनाची आवश्यकता, हे ओळखून आम्ही दोन हजार एक दोन साली हे तालुक्यामध्ये सर्वात मोठं असं दालन त्यावेळेस सिनेस्टार चंकी पांडे, सयाजी शिंदे, ह्या दोन्ही सिनेस्टारच्या आणि प्रमुख उप लोकांच्या उपस्थितीत असं ओपनिंग केलं. त्यापासून कृष्णकमलची अतिशय अशी यशस्वी घोडदौड झाली, यशस्वी प्रगती झाली. कस्टमर आज वीस हजाराच्या पुढे कस्टमर कृष्णकमलचे फिक्स कस्टमर आहेत. कराडमध्ये अगदी मोठमोठ्या कंपन्या आल्या आणि बाहेरच्या कंपन्या आल्या, ॲडव्हर्टायझिंग केलं असेल, मार्केटिंग केलं असेल की एक मोठं आमिष दाखवून व्यापार केला असेल, तरी सुद्धा कृष्णकमलच्या कस्टमरला कुठेही धक्का लागला नाही किंवा कस्टमरने कुठेही अविश्वास केला नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा एवढ्या वीस ते वीस हजाराच्या पुढे जे फिक्स क्लायंट आहे, ग्राहक आहे, त्या ग्राहकांचं मी मनापासून आभार मानतो. आणि त्यांचं खरोखर सांगायचं म्हणजे त्यांचे जे उपकार आहेत कृष्णकमलचे किंवा एक विश्वासार्हता त्यांनी ठेवली आणि आम्ही सुद्धा त्या विश्वासात पात्र ठरलो. त्यामुळं वारंवार आता कृष्णकमलची प्रगती झाली. आम्ही दोन हजार एकोणीस वीस साली असं ठरवलं सर्वांनी ग्राहकांच्या मागणीनुसार की दुकान छोटं पडायला लागलं, छोटं पडायला लागलं, आम्ही एक मोठं तीन चार हजार स्क्वेअर फूटचं दालन करायचं ठरवलं आणि एकोणीस वीसला आम्ही तीन चार हजार स्क्वेअर फूटचं दालन ओपन ओपन झालं. आणि तिथून पुढे एक सहा महिन्यातच कोरोनाची महाभयंकर अशी देशामध्ये जगामध्ये लाट आली. त्या लाटेतून दोन तीन वर्ष तरी सर्व जगाला, देशाला, गावागावात, घराघरात कोरोनाची भीती निर्माण झाली. त्यापासून आम्ही बरेचसेच कार्यक्रम ला राबवले. लकी ड्रॉ असेल, हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल, ज्येष्ठांचा मान सन्मान असेल, असे बरेचसेच कार्यक्रम अधिक मासानिमित्त ग्रामीणचे अगदी छोटे गरीबातले गरीब जरी जोडवं घालायला आले, चाळीस ग्रामचं जोडवं घालून शंभर रुपये जरी आम्हाला त्याची मजुरी मिळाली तरी त्यांना आम्ही पैठणीसारख्या साड्या आम्ही गिफ्ट दिल्या. त्यामुळे ग्रामीण भागातली लोक, महिला अतिशय त्या काळात खुश झाल्या ग्रामीण. त्यामुळं ही जी जाहिरात झाली आणि लोकांच्या मनामध्ये जे कृष्णकमलची विश्वासार्हता निर्माण झाली, त्यामुळे आमचं हे चार हजार स्क्वेअर फूटचं दालन सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीत चाललंय. ज्यावेळी आम्ही दोन स्टाफ घेऊन जी कृष्णकमलची सुरुवात केली, आज चाळीसच्या वर स्टाफ आमचा कृष्णकमल ज्वेलर्सचा आज इथं कराडमध्ये आहे. आणि थोड्याच दिवसात गुढीपाडव्याच्या आसपास, गुढीपाडव्याला किंवा गुढीपाडव्याच्या अगोदर उंब्रजमध्ये ब्रँच ही एक पहिली ब्रँच म्हणून चालू होईल. आणि ते झाल्यानंतर दोन वर्षामध्ये आमचं एक तालुक्याच्या ठिकाणी, सातारा जिल्ह्यातले एक चार पाच तालुक्याच्या ठिकाणी वाई असेल, फलटण असेल, इस्लामपूर असेल, इचलकरंजी असेल, कोरेगाव असेल, अशा ठिकाणी आम्ही सात ब्रँचेस करायचं आमचं एक स्वप्न आहे. आणि ते स्वप्न पूर्ती आम्ही सत्तावीस पर्यंत पूर्ण करण्याचं आम्ही सर्वांनी मोठे ठरवलेलं आहे आणि ते शंभर टक्के पूर्ण होईल ह्याची मला खात्री आहे आणि आमच्या असंख्य ग्राहकांना सुद्धा खात्री आहे. कंपनीचं स्वरूप कृष्णकमलला हे कंपनीचं स्वरूप येईल आणि बऱ्याचशाच कस्टमरचं असेल किंवा आमच्या स्टाफचं असेल, ह्या ह्या कृष्णकमलची जी पसंती आहे अशीच राहील. आता जी आम्ही स्कीम राबवलेली आहे, कमीत कमी पंचवीस ते तीस लाख रुपये आम्ही ह्या स्कीमद्वारे कस्टमरना वस्तूच्या रूपात देणार आहोत. तर त्या वस्तू सुद्धा आम्ही फर्स्ट ए, बी, सी तीन कॅटेगरी ठेवलेल्या आहेत की पंचवीस हजाराची खरेदी केली तर एक कॅटेगरी आहे, पंचवीस हजाराच्या पुढे पन्नास हजाराच्या पुढे खरेदी केली ती एक कॅटेगरी आहे, ऐंशी नव्वद हजाराच्या पुढे असे केली खरेदी ती कॅटेगरी आहे. असे फोर व्हीलर आणि पाच ते सहा टू व्हीलर आणि फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, असे मोठमोठे आणि संपूर्ण जे आयटम असतील ते संपूर्ण ब्रँडेड कंपनीचे असतील.